बदलापुरातील एका नामांकित शाळेच्या 4 वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करण्यात आला. अल्पवयीन मुलींवर अत्याचार झालेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून या घटनेचे नगर शहरातही तीव्र प्रतिसाद उमटलेत. शाळेतील मुलींचा संरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून बदलापूर घटनेच्या निषेधार्थ हिंद सेवा मंडळाच्या मेहर इंग्लिश स्कूलनं नगर शहरातून मूकमोर्चा काढण्यात आलाय. या मूकमोर्चाचं नेतृत्व 3 वर्षाच्या गणिष्का चिलका हिनं केलं. या मूकमोर्चामध्ये दादा चौधरी विद्यालयातून पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, नवी पेठ, शहर बँक चौक, नेता सुभाष चौक, चितळे रोड मार्गे चौपाटी कारंजा, दादा चौधरी विद्यालय या ठिकाणी समारोप करण्यात आला. या मूकमोर्चात शाळेतील विद्यार्थी, पालक, माता, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शाळेतील सर्व महिला शिक्षकांनी फीत लावून या घटनेचा निषेध केलाय. अत्याचार करणाऱ्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, महिलांना शाळेत, मंदिर, पोलीस स्टेशन, शासकीय कार्यालयांमध्ये नोकरी करत असताना खाजगी ठिकाणी, संस्थेच्या ठिकाणी, त्याबरोबरच सर्व सार्वजनिक ठिकाणी संरक्षण मिळावं अशी मागणी यावेळेस करण्यात आली असून प्राचार्य अनुराधा झगडे यांनी हे सांगितलं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अनिल निकम, गणेशका चिलका, शाळेतील शिक्षिका सत्यश्री चिलका, गीता वल्लाकट्टी, शीतल दळवी, गायत्री भुसा, मोहिनी नराल, रितू सोनवणे, आशा घोरपडे, अनिरुद्ध देशमुख हे यावेळेस उपस्थित होते. मेहेर इंग्लिश स्कूलच्या सर्व महिला शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलंय.
नमस्कार. हिंद सेवा मंडळाचे मेहेर इंग्लिश स्कूल यांच्यातर्फे आज इयत्ता नर्सरी ते इयत्ता 10वी सर्व विद्यार्थिनी, माता पालक आणि सर्व शिक्षिका मिळून आज आम्ही ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील शाळेत 4 वर्षाच्या मुलीवर जी अत्याचाराची घटना घडली त्याच्या विरोधात एक निषेधार्थ आज आम्ही एक मूक मोर्चा आयोजित केला होता. या मूक मोर्चात शाळेतील सर्व विद्यार्थिनी सहभागी झाल्या. माझा एक प्रश्न आहे की नोटाबंदी एका रात्रीतून होऊ शकते, लॉकडाऊन एका रात्रीतून होऊ शकतं, एका रात्रीतून सगळे निर्णय घेतले जातात, 1500 रुपयाचं आम्हाला आमिष दाखवलं जातं. मग ही जी घटना घडली आहे, या अत्याचारी जो आहे त्याला का एका रात्रीतून फाशी दिली जात नाही? आज आमच्या सर्व महिला, मुली आणि आम्ही सर्वजण असुरक्षित वातावरणात वावरत आहोत. आम्हाला कोणी वाली आहे की नाही? आम्हाला सरकारचे 1500 रुपये नकोत, पण आम्हाला सुरक्षितता हवी. हीच आमची मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सर्व मेहेर इंग्लिश स्कूलचे प्रातिनिधिक स्वरूपात माता, पालक, विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षिका येथे आलो आहोत. आमची एकच मागणी आहे, शासनाने याचा गांभीर्याने विचार करून आमची जी महिलांची असुरक्षितता आज महाराष्ट्रात झाली आहे त्या या जो आरोपी आहे त्याला ताबडतोब फाशी देण्याची त्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि आमच्या महिलांना त्यांनी न्याय द्यावा.
ओके.
मेरा नाम आरती पाचोले है. मेरे बच्चे मेहर इंग्लिश स्कूल में पढ़ते हैं. आज मेहर इंग्लिश स्कूल से मौन रैली निकाली गई थी. अक्षय शिंदे ने जो भी गलत काम किया है, इसके लिए हम सब यहाँ कलेक्ट्रेट में आज इकट्ठे हुए हैं ताकि उसे फांसी दी जाए और दोबारा ऐसा कोई गलत काम नहीं करे.
हां, आता बोल.
माझे नाव आरोही विजय गायकवाड आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचं नाव मेहर इंग्लिश स्कूल आहे. अक्षय शिंदेनी दोन नर्सरीच्या बाळांना
अत्याचार केला.
अत्याचार केला, त्याच्यामुळं आम्ही इथं आले. त्याला कलेक्टर कचेरीला आलेले.
कलेक्टर कचेरीला आलेलो आहे, त्याला फाशीची शिक्षा व्हावी. थांब. आम्ही कलेक्टर कचेरीला आलेलो आहे, त्याला फाशीची शिक्षा व्हावी.
थोडं पिक्चर पहिल्यापासून सांग, घाबरू नको. पहिल्यापासून, पहिल्यापासून.
माझे नाव आरोही विजय गायकवाड आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचं नाव मेहर इंग्लिश स्कूल आहे. अजय शिंदेने दोन नर्सरीच्या मुलींवर अत्याचार केलेले आहे, त्याच्यामुळं कलेक्टर ऑफिसला आलेले आहे, त्याला फाशी व्हावा म्हणून.
नमस्कार, माझं नाव स्वामिनी गोरक्षनाथ श्रीपत. मी आता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव मेहर इंग्लिश स्कूल. आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आहे, कारण की बदलापुरात घडलेल्या एका घटनेमुळे आम्ही इथं आलेलो आहे. अक्षय शिंदे नावाच्या एका नराधमाने दोन दोन नर्सरी म्हणजे दोन प्रायमरी क्लासेसच्या मुलांवर बलात्कार केला आहे, म्हणून आम्ही इथे मुलींना न्याय द्यायला आलो आहे. धन्यवाद.
माझं नाव लक्ष्मी आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचं नाव मेहेर इंग्लिश स्कूल आहे. अक्षय शिंदेने दोन मुलीवर अत्याचार केला आहे, त्यामुळे त्याला फाशी दिली पाहिजे. Thank you.
त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे.
त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. धन्यवाद.